Mashal news नेटवर्कमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षक, निवडणुकीचा मोसम सुरू आहे. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये तर निवडणुका एका मागून एक येत आहेत. आपलं जे जिल्ह्याचं ठिकाण आहे ते पालघर हे शहर सध्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये गाजतंय. त्याला कारण असं की नगरपालिकेची निवडणूक अगदीच तोंडावर आहे. म्हणजे खरं तर आचारसंहिता लागलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या शहरामध्ये नेमकं नगरपालिकेचं वातावरण कसं असेल, ती निवडणूक कशी होईल, त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत अशा व्यक्तीशी की जी व्यक्ती ग्रामपंचायतीपासून आता नगर परिषदेपर्यंत सातत्याने लोकप्रतिनिधी म्हणून राहिलेली आहे. एक सक्षम महिला कार्यकर्ती, एक यशस्वी व्यावसायिक डॉक्टर आणि विविध पदांवर त्यांनी केलेलं काम हे आम्ही नियमित पाहत आलोय. म्हणजे गेली तर मी 25 वर्ष त्यांचं कार्य अनुभवतोय. आम्ही आमच्या वृत्तपत्रामधून ते वारंवार मांडलंय. ते आहेत ujvala kale, सध्या विद्यमान नगरसेविका आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार.
नमस्कार.
ताई, आमच्या Mashal न्यूज रूममध्ये तुमचं आम्ही स्वागत करतोय. आणि माझा पहिला प्रश्न, ujvala kale आम्हाला नगरसेविकेच्या नगराध्यक्ष झालेल्या पाहायला मिळतील का?
नमस्कार. येस. नक्कीच, नक्कीच. सर्वप्रथम मी आपले धन्यवाद मानते, कारण मी जेव्हा 95पासून किंवा 96पासून या क्षेत्रात आहे आणि ज्यावेळेला मी महिला आघाडी अध्यक्ष होती त्यावेळेला मी ग्रामीण भागात फिरायची, वाड्यापासून संपूर्ण विक्रमगड, वाडा, तलासरी, मोखाडा. आणि त्यावेळेला आपण शब्द Mashal हे आपलं न्यूज वर्तमानपत्र असायचं आणि त्यात आपण संपूर्ण ग्रामीण भागाचे विविध प्रश्न मांडायचा.
शब्द Mashal होता मांडतात, बरोबर.
आणि आता आपलं अभिनंदन की आपण हे Mashal हे न्यूज चॅनल तयार केलं आहे, ज्याच्यामुळे कसं आहे सर की शहरी भागात न्यूज चॅनल्स भरपूर आहेत आणि त्यामुळे तिथले प्रश्न सातत्याने मांडले जातात.
हो,
पण आपल्या ग्रामीण भागात जो तुम्ही पुढाकार घेऊन हे Mashal चॅनल तयार केलंय त्यामुळे नक्कीच ग्रामीण भागाचे जे प्रश्न आहेत ते अगदी विधानसभा असो का पार्लमेंट, लोकसभा असो, तिथपर्यंत पोहोचतील. त्यामुळे खरोखर तुमचं Mashal चॅनलचं धन्यवाद की आपण हे चॅनल सुरू केलं म्हणजे. आणि तुम्ही जो मला प्रश्न विचारलात नगराध्यक्षाबद्दल, तर मी नक्कीच नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार आहे, कारण ह्या वेळेला जी सीट आहे ती महिला आहे आणि ओपन सीट आहे.
हो,
त्यामुळे आणि पब्लिकमधून वोटिंग, जनता वोट टाकणार, तर मला नक्कीच अशी खात्री आहे की आज गेली 25 वर्ष मी जे माझं सामाजिक आणि राजकीय जे योगदान आहे त्यांना, त्यामुळे पालघरची जनता मला नक्कीच ही संधी देईल.
हो. हं. हं. डॉक्टर ujvala kale या कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार?
येस.
कारण आम्ही चर्चा जी ऐकतोय की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार आणि भारतीय जनता पार्टीमधून उमेदवार असणार, कोणी सांगतं शिवसेनेमधून तुम्ही लढवणार की काँग्रेसमधून?
ओके. हां. ओके. ओ. मी काँग्रेसची नगरसेविका आहे.
हं.
मला वाटतं ही चर्चा ह्यासाठी वेगवेगळी होत असेल की आम्ही पूर्वी, म्हणजे मी पूर्वी प्रथम 95ला अपक्ष निवडून आलेली आणि त्याच्यानंतर मी भाजपाची सक्रिय कार्यकर्ती होती आणि त्यावेळेला मी एकटीच नगरसेविका पूर्ण शहरातून भाजपाची निवडून आलेली दोनदा.
हो. हो. हं. आत्ताही काँग्रेसचे एकटे जाते. हो.
हां, पण त्याच्यानंतर मी 2009 आणि 2000 म्हणजे जवळजवळ 13 वर्ष आम्हाला काँग्रेस जॉईन करून झाले आणि 2009 आणि 2014ला मी काँग्रेसच्या हातावर निवडून आलेली आहे.
हं. हो.
आणि मी तुम्हाला लोक कोणी जे काय अफवा उठवतात त्यांना उठवू दे, काहीतरी वैयक्तिक स्वार्थासाठी पण काही उठवतात किंवा एखाद्या व्यक्ती जर उमेदवार स्ट्रॉंग असला तर त्याची बदनामी करण्यासाठी पण काही जण अफवा उठवतात. पण मी म्हणजे माझं नक्की आमचं हाताचं चिन्ह जे आहे त्या चिन्हावर मी इलेक्शन लढवणार आणि काँग्रेसशी ज्या मित्रपक्षांशी युती होणार त्या सगळ्यांबरोबर मी निवडणूक लढवणार.
हं. काय तुमची रणनीती काय? मग कोणाबरोबर युती होणार तुम्ही?
आमची बहुजन विकास आघाडी आणि राष्ट्रवादी म्हणजे NCP यांच्याबरोबर युतीची बोलणी चालू आहेत वरिष्ठ लेवलवर.
हं, हं.
तर ती जसे वरिष्ठ निर्णय घेतील त्याप्रमाणे मी त्या युतीमधून इलेक्शन लढवणार.
हं. तुम्हाला वाटते तुम्ही जिंकाल?
हो, नक्कीच, 100%.
कशाच्या आधारावर? कशाच्या आधारावर?
मी ह्या आधारावर सर निवडणूक जिंकू शकते, कारण गेली 25 वर्ष आता ही सीट आहे ना, ही महिला सीट आहे.
हो.
आणि जेव्हा काँग्रेसने महिलांना आरक्षण दिलं पूर्वी 35 नंतर 50%, पण खूपदा असं बघण्यात आलं निवडणुकीत की ज्या महिला उभ्या राहतात निवडणुकीला ते फक्त रिझर्वेशन पडलंय आरक्षण म्हणून उभ्या राहतात.
हं. हो. हं. उभे राहतात.
त्यांचे पती किंवा भाऊ किंवा वडील त्यांना उभं राहता येत नाही म्हणून ते आपल्या घरच्या जी महिला आहे तिला पुढे करतात.
हं. हो.
It's okay, ठीक आहे, त्या महिला उभ्या राहतात तरी ठीक आहे, पण त्या महिला त्या पदाला कधी कधी जराही न्याय देत नाही.
हं.
मी अशा महिला बघितलेल्या आहेत, इव्हन आताच्या आमच्या काउन्सिलमध्ये पण मी गेली म्हणजे जेव्हापासून ग्रामपंचायतपासून ते नगर परिषद झाली तो त्या ती पाची म्हणजे पाची काउन्सिलला मी आहे, ग्रामपंचायतपासून ते 4 नगरसेवक.
हं. हो, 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 हो.
महिलांनी 5 वर्षात फक्त इलेक्शन झालं की महिला उभ्या राहतात आणि 5 वर्षात त्या सभागृहात एकही शब्द बोलत नाहीत, त्या आपल्या वॉर्डाचे प्रश्नसुद्धा मांडत नाहीत.
हं. हं. हं, हं.
तर आज जी मी नुसतं राजकीय नाही सर, माझं वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम आहे.
हं.
जसं मी माझे पती केदार काळे आम्ही लेक लाडकी अभियान करतो, ज्यांना एक मुलगी किंवा 2 मुली आहेत त्यांचा आम्ही सत्कार करतो.
हं. हां.
गेली 21 वर्ष मी स्वतः शिक्षणासाठी थोड्या खस्ता खाल्ल्यात. म्हणजे मी डॉक्टरीचं शिक्षण केलं, मी मिडल क्लास फॅमिलीतले होते आणि त्यावेळेला मुंबईत असताना आम्हाला काही गोष्टींना प्रॉब्लेम यायचा, शिक्षण घेताना, फी भरताना प्रॉब्लेम यायचं घरी. तर त्यामुळे माझ्याकडे मी गेली 21 वर्ष मुलांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी स्वकमाईतून त्यांना वह्या वाटते. म्हणजे माझ्या प्रत्येक पालघरच्या वेगवेगळ्या पाड्यांमध्ये वह्या वाटप कार्यक्रम हा जून, जुलै, दिवाळीची सुट्टी याच्यात चालू असतो आणि त्याच्यात मी कंटिन्यू सातत्य ठेवलं आहे. दुसरं शैक्षणिक साहित्य पण आम्ही मुलांना वाटत असतो. कोण म्हणाला माझ्याकडे बॅग नाही आहे, कोण म्हणाला मॅडम आमच्याकडे पेन नाही आहे, आमच्याकडे फी भरायला थोडा पैशाचा प्रॉब्लेम आहे, तर वेळोवेळी आम्ही त्यांना मदत करत असतो. त्याचप्रमाणे माझी जी महिला मंडळ आहे त्याच्यातर्फे त्या महिलांना काही सक्षमीकरणाचे काही कार्यक्रम असले. नंतर मी काउन्सिलिंग करते. सर, तुम्ही आता बघितलं असेल की आता एकत्र कुटुंब पद्धतीचा जो प्रॉब्लेम, म्हणजे प्रॉब्लेम असं म्हणता येणार नाही, एकत्र कुटुंब पद्धती काही घरांमध्ये नवीन लग्न झालेल्या मुला-मुलींना नको आहे आणि त्या दृष्टीने पती पत्नीमध्ये खूप वादविवाद होत आहेत आणि हल्ली डिवोर्सच्या केसेस वाढल्या आहेत, घटस्फोटाच्या. तर त्यावेळेला मी त्या पती पत्नींना 2-2 तास, 3-3 तास लागले तरी काउन्सिलिंग करते. इवन त्या मुलीचे जे सासू सासरे, मुलाचे सासू सासरे, त्यांना समजवणं की शेवटी तुम्हाला एकत्र कुटुंब पद्धतीत राहण्यातच फायदे आहे आणि त्यामुळे ते संसार कसा टिकावा ह्यासाठी मी वेगवेगळ्या कपल्सना काउन्सिलिंग पण करते.
हो.
आणि म्हणजे माझी प्रॅक्टिस सोडून आणि नगर परिषद हा विषय सोडून पण बाकीची सामाजिक कार्य संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये, म्हणजे नुसतं पालघर शहरात नाही तर अगदी गावोगावी सुद्धा आम्ही फ्री आरोग्य शिबिर, म्हणजे मोफत, फक्त नुसतं चेकिंग नाही तर त्यांना काहीतरी एक महिन्याची तरी औषधं पण मिळतील.
हां.
कारण काय होतं, काही काही आरोग्य शिबिरामध्ये नुसतं चेकिंग होतं, 4 दिवसाच्या गोळ्या देतात, 2 दिवसाच्या देतात आणि पेशंटना सोडून देतात. पण आम्ही वेगवेगळ्या महिलांच्या समस्या असो किंवा संधिवात असो, ॲसिडिटी असो, असे वेगवेगळे विषय ठेवून मी आरोग्य शिबिरं घेते. त्याचबरोबर मी संपूर्ण म्हणजे तुम्ही आता कधी कुठेही म्हणजे इवन महिला दिन असो किंवा हळदी कुंकू असो काही किंवा शाळेचे कार्यक्रम असेल तर मी महिलांना त्यांच्या म्हणजे मुलींवर प्युबर्टीवर लेक्चर, जर बाकी प्रॉब्लेम असेल, एड्स डे असेल तर एड्सवर लेक्चर, कुटुंब नियोजनावर लेक्चर, सेक्शुअल प्रॉब्लेमवर लेक्चर, असं मी विविध कॉलेज, शाळा, नंतर तुमचं आपलं प्रत्येक महिला मंडळ जे जे मला बोलवतात तर मी अगदी आनंदाने तिकडे जाते, कारण ती माझी आवड आहे.
हो.
महिलांमध्ये जागृती करणे ह्याची मला खूप आवड आहे.
म्हणजे तुम्ही सगळ्यांशी टचमध्ये आहात.
टचमध्ये. हां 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 हां.
म्हणजे पालघर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभ्या राहिल्यानंतर तुमची ओळख करून द्यायची गरज लागणार नाही कोणाला.
हो हो, नक्कीच नक्कीच.
पण तुम्ही किमान 5 वेळा लोकप्रतिनिधी होतात.
हं. हो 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 हो, बरोबर बरोबर म्हणाला.
पालघर शहर तसं आम्हाला दिसत नाहीये, म्हणजे विकास झालेला दिसत नाही. नेमकं कारण काय?
त्याचं कारण हेच आहे सर, मी मगाशी म्हणाले तसं की नगराध्यक्षाची खुर्ची जी आहे ही खूप मानाची खुर्ची आहे आणि त्या खुर्चीवर जी व्यक्ती बसते त्यांना एक विजन हवा की आणि आपल्या शहराबद्दल एक खूप कळकळ हवी. जसं मी 95ला इलेक्शन पहिलं लढवलं तेव्हा माझ्या पतीनी मला सांगितलं नाही की तू इलेक्शन लढव, मी त्यांना सांगितलं की हे पालघरमध्ये तेव्हा 11 वर्ष इलेक्शन झालं नव्हतं आणि ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलं आणि मी मुंबईची असल्यामुळे जन्म शिक्षण सगळं मुंबईचं, मला पालघरमध्ये टोटल तेव्हा त्यावेळेला पण बकालपण आणि मच्छर सगळं दिसत होतं. तर मी तिथे सांगितलं की इथे आवाज उठवायला कोण आहे. मग मी सांगितलं ग्रामपंचायत इलेक्शन लागले तर मी उभी राहणार. तर माझे पती म्हणाले हे आपलं क्षेत्र नाही आहे, तू कशी काय असं विचार करते वगैरे. पण मी सांगितलं नाही, मला इलेक्शन लढवायचं, जास्तीत जास्त काय जिंकू किंवा हरू. आणि मला सोशल काम ही कॉलेजपासून आवडतं, मी त्या काळापासून माझ्या कॉलेज जीवनापासून सामाजिक कार्य करत असते. तर त्यामुळे मग मी स्वतः सांगून ह्या इलेक्शनमध्ये पडले. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की आज मी 5व्या लोकप्रतिनिधी झाले, परंतु माझ्याकडे योग्य अधिकार नाही आले. या दरवेळेला खूपदा रिझर्वेशनमुळे किंवा सत्तेचं जे गणित असतं त्याच्यामुळे जी व्यक्ती अनुभवी नाही, जी शिक्षित सुद्धा नाही, अशा व्यक्ती काही मेन खुर्च्यांवर बसले आणि त्यामुळे विजनचा प्रॉब्लेम होतो. जे पालघरचं सुधारणा म्हणजे तुम्ही आता पण बघत असाल रस्त्याची कामं चालू आहेत पण क्वालिटी आहे नाही. मच्छर फवारणी आज 5 लाख रुपये आम्ही पालघर नगर परिषद सत्ताधारी पक्ष हा 5 शिवसेना आहे, हा 5 लाख रुपये मच्छर फवारणीला देतोय. कचरा उचलायला जवळजवळ 7 का 8 लाख महिन्याचे जात आहेत. पण मच्छर फवारणी आज पालघरची कोणत्याही जनतेने मला सांगावं की आमच्या घरी मच्छर नाही आहेत आणि आम्हाला मच्छर चावत नाही आहेत, कारण जे औषध मारलं जात आहे त्याच्यानंतर मच्छरची वाढ अजून जोरात होते. त्या औषधाबद्दल पण आम्ही आवाज उठवला मीटिंगला. पण मी एकमेव काँग्रेसची सदस्य असल्यामुळे सत्ताधारी पक्ष आपली बाजू पूर्ण करून विषय पास करून देतो, पण आम्ही आमचा विरोध नोंदवतो. आता जसं रस्त्याची क्वालिटी, आम्ही जेव्हा जेव्हा आता माझ्या वॉर्डातले जे रस्ते आहेत ते एकदम छान झाले, पण बाकी ठिकाणचे रस्ते आहेत त्या रस्त्याला अजिबात क्वालिटी नाही. आपण जेव्हा बॅनर लावतो, पालघर नगर परिषदच्या सत्ताधारी पक्षाने बॅनर लावले स्वच्छ सुंदर पालघर, केंद्र शासनाने आपल्याला आदेश दिले की तुमचं शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. नुसते बॅनर लावून सर काम नाही होत. स्वच्छ आणि सुंदर म्हटलं म्हणजे ते स्वच्छ आणि सुंदर आहे असं नाही. आज पालघरची अवस्था इतका चांगला निधी येऊन जिल्हा झालाय, त्यामुळे भरपूर विकास निधी पालघरकडे येत आहे. पण तरी पण माझा स्पष्ट आरोप आहे की जे जे व्यक्ती त्या पदावर बसले त्यांनी पालघरला न्याय दिलेला नाही आहे. आणि त्यामुळे माझं ते एक स्वप्न होतं, जेव्हा मी प्रथम इलेक्शन लढवलं 95ला, तर माझं एक स्वप्न होतं की जो आमच्या पिढीला त्रास झालाय तो माझ्या पुढच्या पिढीला होऊ नये. तर त्यामुळे ते स्वप्न अजून माझं पूर्ण व्हायचंय आणि त्याच्यासाठी मी शेवटपर्यंत लढा देणार.
नाही, पण तुम्ही निवडून येणार का?
हो सर, का नाही येणार? पालघरच्या जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे.
नाही, पण पालघरची जनता सातत्याने शिवसेनेला निवडून आणते.
असू दे ना, पण शिवसेनेला निवडून देत असेल तरी शिवसेनेचं जे काय गोंधळ चाललाय आणि जो काय भ्रष्टाचार चाललाय तो त्यांना स्पष्ट दिसतोय.
त्यामुळे ते आणि जी व्यक्ती आज जर महिला सीट आहे तर बाकीचे जे उमेदवार आहेत महिला जे काय कोणते देतील तर त्यांनी त्यांच्यात आणि माझ्यात कंपॅरिझन करावं. जनता कंपॅरिझन करेल सर.
पालघर नगर परिषदेमध्ये 17 नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत, 10 नगरसेवक हे राष्ट्रवादीचे आहेत आणि एकच नगरसेवक हा काँग्रेसचा आहे.
NCP. हो.
काँग्रेसची तशी काही ताकद आम्हाला दिसत नाही.
हो.
मग काँग्रेसची ताकद नसताना काँग्रेसचा नगराध्यक्ष कसा होऊ शकतो?
सर, काँग्रेसची जरी ताकद नसली तरी काँग्रेसची नगरसेविका म्हणून मी जो आवाज उठवलाय तो आमच्या सभागृहाचा आवाज हा जनतेला सुद्धा माहीत आहे. आणि शेवटी कामाचं सॅटिस्फॅक्शन म्हणजे जी सत्ताधारी पार्टी आहे त्यांनी जर योग्य कार्य केलेलं नसेल आणि जेव्हा लेडीज सीट आहे, कारण 2004ला पण अशीच पोझिशन होती, पब्लिकने वोटिंग केलेलं, लोकांनी मतं केलेली आणि त्यावेळेला पण जो कॅन्डिडेट निवडून दिला शिवसेनेचा, महिला सीट होती, तर त्या कॅन्डिडेटने जो कारभार केला तो सुद्धा अत्यंत वाईट स्थिती होती कारभाराची आणि त्याने पालघर 5 वर्ष मागे गेलं, पुढे जायला पाहिजे जे पालघर ते मागे गेलं. त्यामुळे मला असं वाटतं की जरी मी काँग्रेसची एकटी असेल तरी आता आमची युती होणार आहे आणि शेवटी न्याय देणार ही जनता.
त्याच्यामुळे तुम्ही निवडून याल.
जनता हा, त्यामुळे मी निवडून येईल असा मला पूर्ण आत्मविश्वास.
समजा उद्या पालघरच्या नगराध्यक्ष डॉक्टर ujvala kale झाल्या, पालघरचा विकास होईल?
हां. हो हो. येस, 100%.
काय रिझन काय तुमचं?
येस. माझं विजन असं आहे की सगळ्यात पहिलं तर जे काही आपले गटार रस्ते हे अत्यंत क्वालिफाईड म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर पालघरचं चांगलं झालं पाहिजे. जसं समजा आता एखादा पाहुणा येतो आपल्याकडे, त्यावेळेला तो म्हणतो हे काय पालघर. आज आमच्या सत्ताधारी पक्षाने आपल्या पालघरच्या वृक्ष मोजणीसाठी सर फक्त मोजणी गुगलवर बसून जे वृक्ष मोजणी करतात त्याच्यासाठी 17 लाखाचं बिल दिलं. मग वृक्ष तोडणीसाठी बिल दिलं. पालघरला मोठे मोठे वृक्ष होते चांगले, म्हणजे जेव्हा आपल्या देशात किंवा संपूर्ण जगात पर्यावरण राखा हे सांगतात आणि झाडं लावा, मग आमच्या जी सत्ताधारी पक्ष इथे होता त्यांनी पहिला वृक्ष मोजण्याचे 17 लाख, नंतर वृक्ष तोडण्याचे अजून पैसे आणि मग परत वृक्ष लावण्याचे, असे 3 वेळा फक्त वृक्षावरच 50-60 लाख घालवले.
हो.
पण मग जे होते ते वृक्ष तोडले, जे आज 100-100 वर्षाचे वृक्ष होते ते तोडले. तर आपण पर्यावरणाला पण धरून कसे आपले रस्ते चांगले होतील, गटारं चांगली होतील, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा पण अजून खूप ठिकाणी प्रश्न आहे. लोकांना पिण्याचं पाणी पोचत नसताना सुद्धा बिलं येत आहेत. तर त्या प्रश्नात मी मेन, कारण शेवटी काय अन्न वस्त्र निवारा हे सर 3 माणसाचा प्रमुख आहे. अन्न वस्त्र तर माणूस कमाई करून कमवतं, पण निवारा आणि निवाऱ्याच्या बाजूचं जे आहे त्याची आपण घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, पण त्या घरपट्टी आणि पाणीपट्टीला योग्य न्याय मिळत नाही. त्यावेळेला माणूस संतप्त होतो आणि दुःखी होतो की मी आज माझं घर चांगलं केलंय पण माझ्या आजूबाजूचा परिसर चांगला नाही.
दुसरी गोष्ट, आता ओला आणि सुका कचरा आज आपल्याला सगळीकडे सांगण्यात येत आहे की ओला सुका कचरा वेगळा करा.
हं. हो.
आमच्या जो पालघर नगर परिषदामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांना पण ओला सुका कचरा वेगळा करायचा असतो, पण ते शेवटी तिकडे जाऊन डम्पिंग ग्राउंडवर ते एकत्र करून टाकतात.
हं. हं.
मी त्याच्यात स्वतः लक्ष घालून ओल्या कचऱ्यापासून जर खत, गांडूळ खत त्याच्यावर प्रोसेसिंग करून काय बनवता येईल तर ते एक पालघर नगर परिषदेला उत्पन्न होईल.
हं, हं.
त्याचप्रमाणे आता खूप 12-13 वर्षाच्या प्रयत्नानंतर सत्ताधारी पक्षात असून सुद्धा, त्यांनी मेजॉरिटी असून सुद्धा जेमतेम एक उद्यान आमच्या इथे सुरू झालं आहे.
हो, हो.
जेमतेम. माझं असं म्हणणं आहे, प्रत्येक वॉर्डात आज गार्डन प्लॉट्स आहेत, तर त्या गार्डन प्लॉट्सवर काही काही खेळणी लावली आहेत नुसती, पण त्याला काही शोभा नाही आहे. तर प्रत्येक वॉर्डातले जे गार्डन प्लॉट्स आहेत ते डेव्हलप करणे, म्हणजे मुलांना किंवा मोठ्या माणसांना पण, इवन ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना, मिडल एजची जी लोक आहेत त्यांच्यासाठी आणि छोटी मुलं, या सगळ्यांसाठी एक एक्सरसाइज, व्यायामासाठी एक गार्डन असणं जरुरी आहे. आज बघा, तुम्हाला पालघरमध्ये फिरायचं असेल तर काहीच नाही आहे.
काहीच नाही.
आज गणेश कुंड आहे. आम्ही ग्रामपंचायत असताना तेव्हा आम्ही सगळ्यांनी मिळून गणेश कुंडाचं त्यावेळेला सुशोभीकरण केलेलं.
हो.
आजही तिकडे आमचे बोर्ड आहे ना, बोर्डवर नावं आहेत, म्हणजे प्रूफ आहे तिथे. तर ते गणेश कुंडामध्ये माझं असं खूप दिवसाचं स्वप्न आहे की तिथे काहीतरी जसं वेगवेगळ्या ठिकाणी तलावाचं सुशोभीकरण करतात, म्हणजे झरे काढून.
हं.
ते आता तुम्ही बघितलात तर ते तलाव एकदम कोरडं आहे गणेश कुंड, जिथे गणपती विसर्जन होतं फक्त पावसात, आणि तिथे बोटिंग किंवा लोकांना फिरण्यासाठी चांगली जागा हे एक करणं.
हो. हं.
त्याचबरोबर पालघरला अजून आरोग्य सेवा नीट नाही.
हं.
म्हणजे मी एक डॉक्टर आहे म्हणून हे तुम्हाला सांगते की आरोग्य सेवेमध्ये कसं आहे, आज जर एखाद्या डॉक्टरला सुद्धा कार्डियाक अरेस्ट म्हणजे हृदयरोग, हार्ट अटॅक आला तर मुंबईला जाईपर्यंत, किंवा इथून लोक मुंबईला जातात किंवा गुजरात साईडला जातात, तिथे जाईपर्यंत रस्त्यात सुद्धा त्यांना काही होऊ शकतं.
हं.
तर माझं ते पण एक स्वप्न आहे की आपल्याला एक 50 बेडेड चांगलं जिथे इमर्जन्सी ट्रीटमेंट मिळेल असं हॉस्पिटल पालघर नगर परिषदच्या अंडर सुरू करायचं. तसंच माझा आज एवढा ग्रामपंचायत 95 पासूनचा अभ्यास आहे सर, आणि त्यामुळे मला माहिती आहे की लोकांना जे बर्डन येतं पाणीपट्टी वगैरे भरण्याचं, तर मी त्याच्यात काही स्टडी करून नक्कीच लोकांचं ते बिलांमध्ये कमतरता करू शकते. आणि त्याचप्रमाणे आपल्याला जे पाणी येतं सूर्यामधून, तर सूर्या नदी, तर त्याचा जो प्रमाण आहे ते सुद्धा वाढवून घेऊ शकतो.
हं.
तर कधी कधी कसं दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यापर्यंत पोचत नाही पाणी, तर ते आपण करू शकतो. आणि मी जनतेला नक्कीच खात्री देते सर की जर त्यांनी मला एक संधी नगराध्यक्ष म्हणून दिली तर मी जे 5 वर्षात त्यांना एक वेगळं पालघर बघायला मिळेल, स्वच्छ सुंदर, हा खरोखर कुठेही बोर्ड लावायची गरज नाही, असं सुंदर पालघर बघायला मिळेल ह्याची मी नक्की जनतेला खात्री देते.
हं, हं. हं. हं, हं. आता पुन्हा तोच प्रश्न की तुम्ही सांगितलं की पालघर नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालाय. तुम्ही तिथे राहून काय केलं?
मी प्रत्येक सभेला सर माझा भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठला की हे बिल का दिलेलं आहे, हे बिलावर नगराध्यक्षाला पण मी म्हटलंय की शेवटी नगराध्यक्षाची वाउचरवर सही असते, तर तुम्ही सह्या देताना, सह्या करताना बघत नाही का की तुम्ही हे बिल का देताय.
हं, हं. हं. हं.
तर ह्या प्रत्येक भ्रष्टाचाराविरुद्ध मी आवाज उठवलेला आहे, वेळोवेळी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे.
हं.
ताई, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्याचबरोबर सध्याची ही नगरपालिका म्हणजे मी प्रेक्षकांना मुद्दाम सांगेन की महाराष्ट्रातली ज्या नगरपालिका आहेत त्या जेवढ्या गाजत नाहीत तेवढी पालघरची नगरपालिका ही प्रत्येक निवडणुकीमध्ये गाजते. म्हणजे सध्या तर ती बोगस मतदारांनी भरलेली आहे आणि बोगस मतदार मोठ्या संख्येने आहेत. म्हणजे जेव्हा नगरपालिका निवडणूक येणार असं सांगितल्यानंतर तिथून जी सुरुवात झालेली आहे ती आतापर्यंत बोगस मतदार हा एकच मुद्दा पालघरमध्ये गाजतोय. आणि 4 मार्चला न्यायालय या विषयावर सुनावणी घेणार आहे.
हो.
म्हणजे नक्की निवडणूक ही होणार आहे, नाही होणार आहे की न्यायालयाच्या म्हणण्यानुसार पुढचं जो तुमचा निवडणुकीचा कार्यक्रम ठरणार आहे. नेमकं हा बोगस मतदार हा काय प्रकार आहे पालघरमध्ये?
पालघरच्या जेव्हा मतदार याद्या आल्या, म्हणजे 31 जानेवारीपासून आम्ही त्या बघितलं, म्हणजे डिसेंबरपासून हे चाललेलं मतदार याद्या बघणं, तर तेव्हा असं आढळलं की काही काही प्रभागात 200, 300, 400 असे जे मतदार आहेत जे पालघरमध्ये रहिवासीच नाही आहेत, म्हणजे ते इथे कुठे आढळत नाही आहेत, असं त्या खूपशा नगरसेवक प्रत्येकाला आपापल्या वॉर्डामध्ये असे आढळत होते.
हम्म. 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 हो. हो.
तर त्यामुळे असं आढळलं की काही नगरसेवकांनी बोगस मतदार टाकले, म्हणजे त्यांचं काही वैयक्तिक स्वतःच्या स्वार्थासाठी.
हम्म.
तर 31 जानेवारीला जेव्हा यादी आली त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत आणि कलेक्टरना पण अर्ज दिलेला, त्याच्यावरनं कलेक्टरनी इन्क्वायरी लावली आणि तहसीलदार आणि यांनी त्याच्यासाठी BLO नेमले की ही व्यक्ती इथे राहते की नाही हे जाऊन बघा.
हम्म. हम्म.
मग BLOंचा पण काही रिपोर्ट आला आणि तहसीलदार आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की हे बोगस मतदार ह्याच्यातून निघतील ह्या यादीमधून आणि ती आम्ही यादी प्रसिद्ध करू.
हम्म. हो.
त्यानंतर आता फेब्रुवारीमध्ये प्रारूप यादी प्रथम झाली डिक्लेअर. प्रारूप यादी झाल्यावर जसं भरपूर जनता तिथे जाऊन आपापलं नाव चेक करत होते वगैरे, आणि त्याच्याप्रमाणे तक्रारीचे जवळजवळ 1600 अर्ज गेले.
हम्म.
1600 अर्ज जनतेने तक्रारीचे दिले की आता समजा पती आहे तर पतीचं नाव आहे, पत्नीचं नाही आहे, भाऊ आहे तर भावाचं नाव ह्या वॉर्डात तर बहिणीचं नाव अजून दुसरीकडे गेलं आहे, म्हणजे हा पण गोंधळ आहेच.
नाही. हम्म. हम्म.
आणि त्याशिवाय काही लोक जी नाहीच आहेत पालघरमध्ये, अशा लोकांची भरपूर मोठ्या प्रमाणात नावं काही लोकांनी आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी ह्या यादीमध्ये टाकलेली आहेत.
हम्म. हा.
आणि आम्हाला असा ॲश्युरन्स देण्यात आला की ही नावं आम्ही कट करू, आम्ही ठेवणार नाही.
हम्म.
पण नंतर जेव्हा साधारण 18 तारखेपर्यंत पहिली प्रारूप यादी दिली कच्ची, आणि त्याच्यानंतर जेव्हा पक्की यादी केली तर त्यावेळेला सुद्धा ती नावं त्याच्यात अजूनही आहेत.
हम्म. हम्म.
अजूनही असल्यामुळे जर एवढी बोगस नावं असली तर एखाद्या व्यक्तीला कोणत्याही वॉर्डामध्ये जर 300, 400 काय 100 नावांनी सुद्धा त्या व्यक्तीला इलेक्शनला, निवडणुकीला प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ती व्यक्ती पडू शकते.
हो. हम्म.
आणि संपूर्ण प्रभागात ही नावं असल्यामुळे आमचा हा लढा आहे आणि ह्याच्या विरुद्ध काही पालघरचे व्यक्ती तसेच त्यांना आमचा पण सपोर्ट आहे. आम्ही कोर्टात केस दाखल केलेली आहे आणि 4 तारखेला त्याचं हिअरिंग आहे.
हो हो हो, पण आता तुमची आचारसंहिता सुरू झालेली आहे, निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे.
हो हो हो.
म्हणजे सध्या 28 तारखेला आपण फॉर्म भरतोय, 28 ते 7, म्हणजे 28ला फॉर्म भरण्याची सुरुवात झाल्यानंतर 4 तारखेला जर निकाल आला त्याच्यानंतर काय?
28 ते 7. हो हो हो. कोर्टाचा जर निकाल आला आणि कोर्टाला जर जर ते योग्य वाटलं तर कोर्ट जसा निकाल देईल त्याप्रमाणे मग आपण वागू.
त्याच्याप्रमाणे निवडणूक कदाचित पुढे ढकलली जाऊ शकते.
हो, पुढे स्थगित दिला जर कोर्टाला योग्य वाटलं, कारण शेवटी तो न्यायालयाचा निर्णय आहे आणि न्यायालय नक्कीच आम्हाला न्याय देईल, कारण खूप बोगस नावं खरोखर आहेत सर.
निर्णय आहे. नाही. तुम
त्याचप्रमाणे आता तुम्ही आचारसंहितेचा एक विषय काढला, तर माझं असं म्हणणं आहे की जे जे व्यक्ती म्हणजे जी निवडणूक लढवते त्यांनी खरोखर जो आपल्या देशाने आचारसंहिता दिली आहे ती आपण पाळली पाहिजे.
हो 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 हो. हम्म.
पण आता इथे असं दिसतंय की सध्या जे गव्हर्नमेंट आहे आपलं, भाजप सरकार आणि युतीचं गव्हर्नमेंट आहे महाराष्ट्रावर, तर ते स्वखर्च सरकारच्या पैशाने, म्हणजे पक्षाच्या पैशाने नाही, सरकारच्या पक्षाने काही शिबिरं लावतात, आरोग्य शिबिर.
हम्म.
जसं आता 3 मार्चला स्वर्गीय माननीय आपले पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि स्वर्गीय वनगा साहेब जे खासदार होते यांच्या स्मृत्यर्थ त्यांनी महाशिबिराचं आयोजन केलंय.
हम्म.
त्याला ते पूर्ण सरकारी यंत्रणा वापरतात.
हम्म.
जर तुम्ही तुमच्या पक्षाचा कार्यक्रम आहे तर तुम्ही तुमच्या स्वखर्चाने पक्षाचा पैसा वापरून तुम्ही तो करा.
हो.
त्यांनी पूर्ण सरकारी डॉक्टर्सपासून ते सगळ्यांना वापरतायत, ते वापरून सुद्धा प्लस जे आता इथले इच्छुक उमेदवार आहे, म्हणजे पालघर शहरात आज आचारसंहिता लागलेली आहे आणि अशा वेळेला ती लोकं त्याचा प्रचार हे आम्ही शिबिर लावतो असं करून लोकप्रतिनिधी करतायत आणि त्याकडे वरचे ऑफिसर सुद्धा दुर्लक्ष करतायत.
हम्म. हम्म. हम्म.
आज जर सर आमच्यासारखी व्यक्ती, म्हणजे फक्त आम्ही विरोधक आहोत किंवा आम्ही काँग्रेस पक्षाचे आहोत म्हणून आम्ही एखादं काही काम केलं तर आमचा आचारसंहिता भंगाचा आमच्यावर लगेच हे लोक बडगा दाखवतील. मग जे पक्ष सत्ताधारी आहे तर सत्ताधारी पक्षाने असं न वागता आचारसंहिता जी आहे ती प्रत्येकाने पाळावी, ही माझं म्हणणं आहे.
नाही, पण हा आचारसंहितेचा भंग झाला असं तुम्हाला वाटतंय?
हो हो, आम्ही त्याच्यावर तक्रार दिलेली आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही तक्रार दिलेली आहे. आचारसंहितेचा भंगच आहे सर. आचारसंहिता सुरू असताना जर एखाद्या शिबिरावर आपण पॅम्पलेटवर, आज जर मी माझं एखादं काही आरोग्य शिबिर लावलं आणि पॅम्पलेट लावलं तर लगेच कलेक्टर साहेबांची मला नोटीस येते.
हम्म.
पण मग असं जर त्यांनी जर केलंय कोणत्याही पक्षाचं, म्हणजे माझ्या म्हणण्यात जे ऑफिसर आहेत ह्यांनी सगळ्यांना इक्वॅलिटी, इक्वल, कारण ते शेवटी सरकारी ऑफिसर आहेत.
हम्म. हो.
त्यांनी आज ह्या पक्षाचं सरकार आहे म्हणून त्यांच्या बाजूने राहायचं आणि विरोधी पक्षाला त्रास द्यायचा हे चुकीचं आहे सर. हे असं करू नये कोणताही सरकारी ऑफिसर.
तर माझा शेवटचा प्रश्न, आम्ही पालघरमध्ये येताना नेहमी एक बोर्ड लागलेला दिसतोय, ना रुकी ना झुकी ना बिकी.
येस. ओके.
ओके.
नक्की नक्की हा काय स्लोगन आहे किंवा हा काय बॅनर आहे?
हा माझा लोगो आहे सर. म्हणजे ना रुकी म्हणजे मी 95 पासून मला किती स्ट्रगल झाला तरी मी पालघर मला एक सुंदर स्वच्छ शहर करायचंच आहे, ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, म्हणून ना रुकी. ना झुकी म्हणजे मी माझ्या स्वाभिमानाने कधीच कोणत्याही कोणासमोरही मी झुकली नाही. झुकली नाही म्हणजे राजकारणात वेगवेगळे असे प्रसंग येतात माणसावर की आपला स्व अभिमान जो आहे तो बाजूला ठेवून, म्हणजे हिंदीमध्ये ज्याला जमीर म्हणतात, आपल्या मराठीत स्वाभिमान अभिमान म्हणतात, तर मी आजपर्यंत मला जसं जमेल तसं मी प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि मी कोणासमोरही झुकलेली नाही आहे, म्हणून न झुकी.
हो.
आणि ना बिकी ह्याचा अर्थ आपण जेव्हा राजकारण बघतो तेव्हा खूपशे लोक आपल्याला वेगवेगळ्या ऑफर्स द्यायला येतात, खूपशे लोक आपल्याला खरोखर विकत घ्यायला येतात. म्हणजे त्यांना वाटतं की ह्या व्यक्तीला आपण एवढं एवढं काहीतरी दिलं, एक मोह दाखवतात, लोभ देतात, तर ती व्यक्ती आपल्याला आपण तिला विकत घेऊ शकतो. तर मी ते पण कधी केलेलं नाही आणि ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. म्हणून डॉक्टर उज्ज्वला केदार काळे, ना रुकी ना झुकी ना बिकी.
धन्यवाद ताई.
Thank
प्रेक्षको, पालघर शहरातील नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि माझ्यासोबत ज्या चर्चा करत होत्या त्या आहेत काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या उमेदवार नगराध्यक्षपदाच्या. त्यांच्याशी आपण केलेली चर्चा आपण ऐकली असेल. ही चर्चा जर आपल्याला आवडली, आपलेही काही जर प्रश्न असतील तर नक्कीच ते आमच्याकडे पाठवा. आम्ही पालघर शहरातील काही नगरसेवकांच्या, काही उमेदवारांच्या अशाच मुलाखती घेणार आहोत. ही मुलाखत जर तुम्हाला आवडली असेल तर ती लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षको नमस्कार. Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. मित्रांनो, आपला भाग ग्रामीण आहे, डोंगराळ आहे, बऱ्याच वेळा नेट नसतं आणि बऱ्याच वेळा हे चॅनल कसं पाहावं हेही माहीत नसतं. म्हणजे माझ्या अनेक मित्रांना अजूनही ते सबस्क्राईब करता आलेलं नाही. तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या मित्रांना, शेजाऱ्यांना हे चॅनल सबस्क्राईब करून द्या. ते कसं करायचं ते सांगा. एखादा व्हिडिओ बघितल्यानंतर तो लाईक कसा करावा तेही समजून सांगा आणि जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करून आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा. खरं तर आता हे युगच इंटरनेटचं युग आहे. सोशल मीडिया सध्या फार्मामध्ये आहे आणि अशा वेळेस mashal news network आपला एक वेगळ्या अस्तित्वाचा ठसा उमटवू पाहतोय आणि तो तुमच्या सर्वांच्या मदतीने. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतोय की हे चॅनल जास्तीत जास्त लोकांनी पाहावं असं जर आपल्याला वाटत असेल तर सर्वांनाच हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती करा आणि येणारा प्रत्येक व्हिडिओ लाईक आणि शेअर करा एवढीच विनंती करतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.